बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
विश्वकर्मा बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचलित साई प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालयाने घडविला संत परंपरा, श्रद्धा, नम्रता आणि समाजशील मन याचं अनोखं दर्शन. याबाबत सविस्तर असे की dindi vari म्हणजे केवळ पंढरीची वाट नव्हे, ती आहे श्रद्धेची शाळा. इथे न थकता चालायचं असतं, खूप काही सोसूनही हसत राहायचं असतं आणि एकमेकांचा आधार बनायचं असतं. आपल्या संत परंपरेचा लहानपणापासूनच संस्काराची शिदोरी देणारा हा सोहळा उद्याची त्याची श्रद्धा, त्याची नम्रता, त्याचं समाजशील मन, त्याची जाणीवशीलता या सगळ्यांची बीजं आज या वारीत रोवली जात आहेत. या वारीतून त्यांच्या मनावर जे संस्कार होत आहेत ते आयुष्यभर त्यांचं जीवन घडविणारे आहेत. हे सगळं या वयात अनुभवलं तर आयुष्यात याचा नक्कीच फायदा होणार, यात तीळ मात्र शंका नाही. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, व्हावा विठ्ठल. शाळेच्या या संस्कारातून घडणारा हा विद्यार्थी उद्याचा मोठा माणूस होईल मनानेही आणि मूल्यांनीही. आषाढी एकादशीच्या या पार्श्वभूमीवर विश्वकर्मा बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचलित साई प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालय, सावित्रीनगर, चिकलठाणा, chatrapati sambhajinagar या ठिकाणी दिव्य अशा दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये संस्थेचे सचिव राजेंद्र गाडेकर सर व मुख्याध्यापिका राधिका गाडेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनात या संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांनी वारी दिंडी काढली होती. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने विद्यार्थी व विद्यार्थिनी रांगेत चालत होते. कुणी टाळ तर कुणी मृदुंग वाजवत होते. काही जणांनी फलक घेतले होते तर कुणी भगवा ध्वज घेऊन माऊलीचा गजर करत होते. मुलांनी pandurang आणि मुलींनी रुक्मिणीच्या वेशभूषा केलेल्या होत्या तर कुणी वारकऱ्यांच्या वेशभूषेत आले होते. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण तयार झाले होते. शाळेचे शिक्षक व कर्मचारी वृंद तसेच शाळेचे सर्व विद्यार्थी टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीमध्ये सहभागी झाले होते. या भव्य दिंडीच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे सचिव राजेंद्र गाडेकर सर व मुख्याध्यापिका राधिका गाडेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनात शाळेतील शिक्षक लक्ष्मण आवारे, ज्ञानेश्वर जाधव, श्रीकृष्ण तांबे, बाळू घुगे, विनोद भोसले, अभिषेक नेहरकर, पूजा अंदुरे, सुरेखा देवणे, पल्लवी मोरे, तेहसीन पठाण तसेच कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. APN न्यूजसाठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
सर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
99 230 270 57 7.
99 230 270 5 7 57. Sir, नाव काय आपलं?
Arjun Pawar, APN news, APN news.
सकाळचे हे
नाही, APN news.
आणि आता काय करा, हे बोर्डचं
बोर्ड घेतला.
Good morning. मैं हर साल की तरह इस साल भी सह्याद्री इंटरनेशनल स्कूल के तरफ से ashadhi eakadashi का कार्यक्रम आयोजित किया गया था. उसमें 300 प्लस स्टूडेंट्स थे और अलग अलग हमारे स्कूल में 10 साल से अलग अलग कार्यक्रम सेलिब्रेट किए जाते हैं और होते भी हैं. Thank you.
Madam, आजच्या उपक्रमाविषयी बोला.
Good morning, everyone. I'm from Sai Modern English School, Karmad. Karmad.
Sai Modern Karma School Junior College, we celebrated the Ashadhi Ekadashi program in our surroundings. We held the program between the before 10 years. We taking the all cultural programs in our school, and our little students and little champs are supporting us. And our teacher staff is so lovely teacher staff, they supporting the students, I guidance the students for our culture and religions also. Not only Ashadhi Ekadashi program, we held the different cultural programs also held in our school and college. That's why today we celebrate the Ashadhi Ekadashi, and our about 500 students participate in our program with the great patriotism and pride. Now, thank you.
तमाम महाराष्ट्राच्या सर्व वारकरी मंडळीला आणि सर्व महाराष्ट्राच्या लोकांना माझा नमस्कार, रामकृष्ण हरी. मी तांबेजी साई प्रायमरी स्कूल शेंद्रा येथील मुख्याध्यापक असून आमच्या शाळेमध्ये आम्ही दरवर्षी असाच वारीचा कार्यक्रम हा नेहमी घेत असतो आणि विविध उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. आमच्या शाळेचा ॲड्रेस आहे साई प्रायमरी स्कूल शेंद्रा, मांगीर बाबा यात्रेच्या मैदानापाशी. अजून काय सांगायचं?
शाळेविषयी वैशिष्ट्य.
आमच्या शाळेचे वैशिष्ट्य म्हणले तर शाळेबद्दल आम्ही जर सांगायला गेलो तर आमच्याकडे नर्सरीपासून तर 10वीपर्यंत पूर्ण वर्ग आहेत. शाळेची इमारतही खूप छान आहे. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही सेमी इंग्लिश आणि इंग्लिश दोन्ही माध्यमात, याचप्रमाणे आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं. एकदा आमच्या शाळेला अवश्य भेट द्या, एकदा बघा, व्यवस्थित वाटलं तर ऍडमिशनही करा. Thank you.
APN news, सत्य आणि सकारात्मक.